नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की रात्रीच्या वेळी पार्थ हा उठून बसलेला असतो आणि तो काव्या त्याला बोलते, पार्थ हे काय, रात्रीचा 1 वाजला आहे आणि तुम्हाला इमॅजिनेशन कसले सुचत आहेत, आता तुम्ही गुमान झोपा बरं. आणि पार्थ काव्याला बोलतो, हो तू झोप कोकुळ बाळ. आणि काव्या ही रागाने त्याच्याकडे पाहू लागते आणि पार्थ झोपी गेल्याचे नाटक करू लागतो. तेव्हा काव्या ही मनामध्ये विचार करते, खरंच पार्थ किती चांगले आहेत. या सर्व टेन्शनमधून पार्थला बोलल्यानंतर मला थोडं रिलॅक्स झाल्यासारखं वाटत आहे. आपण पाहतो सकाळी सकाळी पार्थ काव्याला बोलतो, उद्या आमच्या ऑफिसमध्ये पार्टी आहे आणि सर्वांनी ठरवलं आहे की आपापल्या बायकांना सोबत घेऊन यायचं. तेव्हा काव्या देखील किचनमध्ये पडलेली असते. त्यानंतर आपण पाहतो पिहू ही नंदिनीकडे येते आणि नंदिनीला विचारते, ताई 10 करोडवर किती शून्य असतात? तेव्हा नंदिनी सांगते 8 शून्य असतात. आणि सखी पिहू तिथून निघून जाते. तेव्हा नंदिनी ही विचारामध्ये पडते आणि आनंद निवास घेण्यासाठी जीवाने 10 करोड कुठून आणले असतील आणि हे त्यांनी मला शेवटपर्यंत देखील सांगितलं नाही आहे आणि त्यांनी पैसे कुठून आणले असतील. तर तिकडे आपण पाहतो जीवाला विचारण्यासाठी येते आणि जीवा तुम्ही 10 करोड कुठून आणले? तेव्हा जीवा हा बोलतो, मी खूप मोठा सौदा केला आहे, मेलेल्या माणसाच्या असे बोलू तो आपल्या बोलणे टाळतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जीवाने 10 करोड रुपये कुठून आणले असतील हे पाहणे नंदिनी शोधू शकेल का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.